विनय, अरे काय झालं? कोणाचा फोन आला होता? अरे बोल ना काहीतरी. विनयचा पडलेला चेहरा बघून अनुचा जीव घाबरा झाला. भाऊजींचा फोन होता. आई पडली आणि तिच्या हाताला आणि पायाला लागला आहे. खूप काही सिरियस नाही, पण पायाला प्लास्टर घालावं लागणार बहुतेक. आईच्या काळजीने विनयचा चेहरा पार चुकून गेला होता. आपल्याला जावं लागेल ना तिकडे? मी आवरते, तू तिकिटाचं बघ. संध्याकाळच्या गाडीने निघूया. अनु लगेच आवरायला निघाली. अगं पण एक प्रॉब्लेम आहे. आपला व्हिसा येणार आहे ना घरी, मग आपण कसे जाणार? आपण दोघेही हजर पाहिजे. आपल्या हातातच येतात ते, दुसऱ्या कोणाच्या हातात नाही देत. खूप महत्वाचं डॉक्युमेंट असतं ना ते. मी सांगतो तसं फोन करून भाऊजींना. व्हिसा आला की जाऊ आपण लगेच. विनयने आपला प्रॉब्लेम सांगितला. ओह, म्हणजे मलाही नाही जाता येणार. नाहीतर मी एकटी तरी गेले असते. आईंना समजावून सांगायला लागेल नीट, नाहीतर अजून वाईट वाटेल त्यांना. आधीच त्यांच्या मनातील अडी अजून गेली नाही, त्यात हे अजून एक कारण. काय होतंय रे हे असं? नुसता ताप झालाय डोक्याला. व्हिडिओ कॉल कर आता, बोलूया आईंशी. अनुचा आणि विनयचा इतका चांगला मूड एकदम काळजीने व्यापून गेला. कशी आहेस गं आई? अशी कशी गधड पडलीस? इतक्या वर्षात कधीच नाही झालं असं. काय म्हणाले डॉक्टर? काही काळजी करण्यासारखं तर नाही ना? काळजी घे. तशी तुझी लाडकी लेक आहेच तुझ्याजवळ, त्यामुळे काळजी नाही काही. आम्ही येतो पुढच्या आठवड्यात. बरीच आहे म्हणायची, थोडक्यात निभावलं. मला वाटलं होतं की तू लगेच धावत येशील आपल्या आईला बघायला, पण पुढच्या आठवड्यात येतो म्हणतोस. ठीक आहे बाबा, तुला आईपेक्षा अनेक महत्वाची कामे असतील आणि आता आम्हाला सवय करून घ्यायलाच हवी ना. पिकली पानं आम्ही, सारखं काही ना काही होतच राहणार. नशीब कीर्ती तरी आहे इथे, नाहीतर आम्ही म्हातारे बिचारे वृद्धाश्रमात जाण्याची वेळ आली असती. आईचं बोलणं अनुच्या जिव्हारी लागत होतं. अहो आई, असं काय बोलताय तुम्ही? अहो आम्ही कधी काही चुकीचं वागलो आहे का तुमच्याशी? आई अहो व्हिसा घरी येतो पासपोर्ट सोबत, ते महत्वाचं असतं खूप, त्यामुळे आम्ही इथे हजर असणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही नाही येऊ शकत लगेच, नाही तर ताबडतोब निघालो असतो हो. राहवलं असतं का आम्हाला? काही काळजी करू नका, लवकर बऱ्या व्हाल तुम्ही. आम्ही व्हिसा आला की लगेच निघतो. काळजी घ्या. आम्हाला काय कळतंय त्यातलं? तुम्हाला हवं तसं करा. नाही आलात तरी ठीक आहे. माझी लेक आहे माझी काळजी घ्यायला समर्थ. तुम्हाला काय करायचं ते करा. असं तोडून बोलून आईंनी फोन ठेवून दिला. विनयने सगळं ऐकलं होतं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. अनु तर रडायलाच लागली.
काय चूक आहे रे आपली? असं कसं बोलू शकतात आई? कुठे कमी पडलो आपण? मी त्यांचं इतकं केलं, स्वतःच्या आईपेक्षा जास्त काळजी घेत आली आहे त्यांची, आणि त्यांनी असं बोलावं? त्यांना साधा ताप आला तरी तू 4 वेळा फोन करतोस. मी सतत जवळ असते आणि त्या असं का बोलल्या असतील? मला खूप त्रास होतोय आणि वाईटही वाटतंय. अनु खूप दुखावली होती. विनय सुद्धा आज आईच्या वागण्याने फारच दुःखी झाला होता. तो नेहमी काही झालं की अनुची समजूत घालायचा, पण आज तो स्वतःची समजूत घालण्याचा असफल प्रयत्न करत होता. कितीतरी वेळ दोघेही स्वतःच्या भावना आवरत एकमेकांना मूकपणे आधार देत होते. पिहू घरी आली आणि दोघे भानावर आले. दोघांचाही रडवेला चेहरा पाहून ती चिमुकली सुद्धा भेदरली. मम्मा पप्पा, काय झालं तुम्हाला? रडत होता का तुम्ही? काय झालं? पिहूने दोघांना जवळ घेतलं, त्यांना पाणी पाजलं. काही नाही ग बाळा, आपल्या आजीला थोडा बाऊ झालाय पायाला, पण आपण लवकर जाऊया तिच्याकडे. अनुने तिला समजावलं आणि पटकन फ्रेश होऊन आली. काही झालं तरी घरच्या भानगडींचा पिहूवर काही परिणाम तिला होऊ द्यायचा नव्हता. घरातलं वातावरण खूपच विचित्र झालं होतं. कोणीच कोणाशी जास्त बोलत नव्हतं. रुटीन सुरू होतं, पण कुठलेच चैतन्य नव्हतं. दोघेही वरवर सगळं ठीक असल्याचं भासवत होते, पण मनातून मात्र वेदना जात नव्हती. 2-3दा फोन करूनही आईशी बोलणं झालंच नव्हतं. काहीतरी कारण सांगून टाळलं जात होतं. विनयने कीर्तीला फोन केला, पण तिनेही तुटकपणे बोलून फोन ठेवून दिला. काही दिवस गेले आणि एकदाचा व्हिसा आला. सगळं व्यवस्थित होतं. विनयने लगेच तिकिटे बुक केली. अनुने निघायची तयारी केली. विनय 2 दिवस राहून परत येणार होता. त्याला जास्त दिवस राहणं तिथं शक्य नव्हतं, पण अनिता आणि पिहू आई बरी होईपर्यंत राहणार होत्या. शाळेला सुट्टी लागलेली असल्यामुळे काही चिंता नव्हती. मंडळी निघाली. ताईकडे आधीच काही कळवलं नव्हतं. तिघेही पोहोचले. संध्याकाळची वेळ होती. कीर्तीची मुले स्वरा आणि साहिल बाहेर खेळत होते. मामा मामी आणि पिहूला बघताच दोघेही खेळ सोडून त्यांना बिलगली. पिहूला आपल्यासोबत घेऊन दोघे परत खेळायला गेले. अनिता आणि विनय घरात आले. दार उघडेच होते. बाबा टेबलावर बसून भाजी निवडत होते. किचनमधून कीर्तीचा आवाज आला, आई अगं किती जाड करतेस पोळ्या, पातळ कर ना अजून, आणि आज मस्त खमंग पिठलं कर तुझ्या हातचं. हो, आम्हालाही आवडेल पिठलं आईच्या हातचं, अनिता आणि विनय एकदम हसत म्हणाले. सगळे आश्चर्याने बघू लागले. अनिता विनय बाबांच्या पाया पडले आणि मग आईच्या आशीर्वादासाठी वाकले आणि अचानक त्यांच्या लक्षात आलं, आई एकदम धडधाकट उभी होती. काहीच झालं नव्हतं तिला. दोघांना काहीच कळेना. त्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह बघूनही कोणी काहीच सांगायला तयार नव्हतं. आई काही बोलणार इतक्यात कीर्तीने तिला डोळ्याने इशारा केला आणि आई आत निघून गेली. बाबाही उठून गेले.
कशा आहात ताई? अहो हे काय, आम्ही तर किती घाबरून गेलो होतो. काय झाले नक्की? काय लपवताय तुम्ही सगळे? अनुने कीर्तिताईच्या पाया पडत विचारलं. आई बाबा असे निघून गेल्यामुळे तिला खूप वाईट वाटलं होतं. आपण आलो नाही म्हणून त्यांना राग येणं साहजिक आहे, पण असं नेहमीच वागले तर काय होईल? हो हो, आत्ताच तर आलात ना, सांगते निवांत. स्वयंपाकाला लागते मी, तुम्ही फ्रेश होऊन या. अनुकडे न बघताच कीर्ती म्हणाली. विनय आणि अनिता एकमेकांकडे बघत राहिले. कोणी काहीच बोलत नाही म्हटल्यावर त्यांना अजूनच अपराधी वाटत राहिलं. न बोलता बॅग घेऊन ते आत फ्रेश व्हायला गेले. अनिता विनय फ्रेश होऊन हॉलमध्ये आले. मुलंही खेळून परत आली होती. पिहू आत्या आजोबा आजीसोबत गप्पा मारण्यात दंग होते. दोघांकडे कोणीच लक्ष दिले नाही. मामी काय आणलं आमच्यासाठी? दे ना लवकर. साहिल आणि स्वरा दोघेही मामीचे खूप लाडके होते आणि मामीही त्यांची फेवरेट होती. अनु नेहमी त्यांच्यासाठी छान छान खाऊ, खेळणी, बुक्स असं काही ना काही आठवणीने आणायची. अरे राजा, मस्त गिफ्ट आणलंय, चला देते काढून. अनु मुलांना घेऊन आत गेली. गिफ्ट बघून मुलं खूप आनंदली. मामीला मिठी मारून दोघे सगळ्यांना आपली गिफ्ट दाखवायला धावली. वाह, मज्जा आहे तुमची. लाडकी मामी आणि मामा नाही ना लाडका? विनयने खोटं खोटं रुसत असल्याचा अभिनय केला. तशी स्वरा साहिल विनयला बिलगली. तू पण लाडका आणि बेस्ट मामा आहेस. मुलांच्या चेहऱ्यावर आनंद बघून विनय खूप खुश झाला आणि मुलांचे फेवरेट चॉकलेट त्यांना देऊन अजूनच खुश करून टाकलं. भाऊजी कधी येणार ग? विनयने विचारले. ते बाहेर गावी गेलेत कामासाठी, उद्या येतील, बाबा म्हणाले. आणि त्याने सगळ्यांसाठीच गिफ्ट आणले होते. तिने ते सगळ्यांना दिले. आईंसाठी मस्त तलम कांजीवरम साडी, त्यांच्या आवडत्या गुलाबी नक्षी रंगाची आणि सुंदर नक्षीचा कुंकवाचा करंडा. बाबांसाठी त्यांच्या आवडत्या पांढऱ्या रंगाचा कुर्ता आणि आयुर्वेदिक तेल. कीर्तिताईंसाठी सिल्कचा ड्रेस मटेरियल आणि त्याला मॅचिंग ज्वेलरी. भाऊजींसाठी शर्ट आणि वॉलेट. खरं तर सगळ्यांना त्यांचे गिफ्ट खूप आवडले आहे हे त्यांच्या डोळ्यात दिसत होते, पण तरीही सगळेजण चेहरा निर्विकार ठेवून काही न बोलता बसले होते. आणि त्याला हे सगळं खूप मनाला लागलं. विनयला सुद्धा वाईट वाटलं, पण त्याने तसं काहीच दाखवलं नाही. आता तरी सांगा, हे काय चालू आहे? आईला लागले हे समजल्यापासून जीवात जीव नाही आमच्या. अनु तर किती रडत होती. आम्हाला लगेच येता आलं नाही याची किती टोचणी लागली होती मनाला. आता पटकन सांगा, विनय काकुळतीला येऊन म्हणाला, पण कोणीच मनावर घेतलं नाही. मुलांनो, चला जेवायला, भूक लागली असेल ना? बाबा, विनय तुम्हीही बसा जेवायला. आई तूही बसून घे.
अनिता, तूही बस जेवायला बसायचं तर, असं म्हणून कीर्ती जेवणाची तयारी करायला निघून गेली. पाठोपाठ आई बाबा मुलं सगळेच जेवायला गेले. अनिता आणि विनय अपराध्यासारखे एकमेकांकडे बघत राहिले. काय करावे काहीच कळत नव्हते दोघांनाही. कोणीच काही सांगायला तयार नव्हते. आता खरं कसं काय कळणार? विचार करून डोकं सुन्न झालं, पण काही मार्ग सापडत नव्हता. नक्की काय झालं असेल? सगळेजण असे का वागतायत? खोटं का बोलले सगळे, अगदी आई बाबा सुद्धा? जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. क्रमशः. लेखिका स्मिता पुष्कर चिद्रवार. श्रोते हो, कथेचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात.